शिर्डी राहता बाह्यवळण रस्ता आणि संलग्न मार्ग सुधारणा प्रकल्प. शिर्डी आणि राहता परिसरातील वाहतुकीला नवा वेग देणारा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प शिर्डी राहता बाह्यवळण रस्ता, राज्य मार्ग सदुसष्ट क तसेच संलग्न मार्गांचे रुंदीकरण आणि सुधारणा काम आता प्रत्यक्षात आकार घेत आहे. या कामासाठी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने भाविकांची शिर्डी येथे होणारी गर्दी लक्षात घेऊन राज्यातील महायुती सरकारचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार तसेच जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्री शिवेंद्र राजे भोसले साहेब यांच्या प्रयत्नातून बाह्यवळण रस्त्यासाठी एकशे पासष्ट कोटी आणि संलग्न मार्ग सुधारणा प्रकल्पासाठी पासष्ट कोटी असा एकूण दोनशे तीस कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पांतर्गत दोन प्रमुख रस्त्यांचा विकास करण्यात येत असून शिर्डी राहता बाह्यवळण रस्ता राज्य मार्ग सदुसष्ट क आणि निळवंडे कवठे कमळेश्वर काकडी नांदुर्खी साकुरी तसेच जांभूळवाडी फाट्यापासून कोऱ्हाळे रस्त्याचा यात समावेश आहे. यातील शिर्डी राहता बाह्यवळण हा एकूण बावीस किलोमीटर लांबीचा रस्ता अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे सुधारित केला जात आहे. सध्याच्या सात मीटर रस्त्याचे पंधरा मीटर रुंदीकरण होणार असून या कामात झुडपे काढणे, गटारी खोदणे, माती भराव, G S B, W M M, T B M आणि बी सी अशा सर्व टप्प्यातील डांबरीकरण तसेच दुभाजक, बाजूपट्ट्या, बस बेज, दिशादर्शक फलक, कॅट I आणि क्रॅश बॅरियर यांचा समावेश आहे. अस्तित्वातील पाईप मोऱ्यांचे चौपदरीकरण करण्यात येत असून दोन मोठे पूल आणि एक स्लॅब ड्रेन यांचे रुंदीकरण करून त्यांना चोवीस मीटरची रुंदी दिली जाणार आहे. रस्त्याचे डिझाईन फॉलिंग वेट डिफ्लेक्टोमीटर चाचणी आणि सॉइल सोक सीबीआर टेस्ट यांच्या आधारे तयार करण्यात आले आहे, ज्यामुळे रस्ता अधिक टिकाऊ आणि मजबूत होणार आहे. तसेच दुसरा शिर्डी बाह्यवळण रस्त्याला जोडणारा संलग्न मार्ग हा देखील आता नव्या दर्जेदार महामार्गात रूपांतरित होत आहे. या रस्त्याच्या पहिल्या टप्प्यात किलोमीटर दहा पूर्णांक पन्नास ते एकोणीस या दरम्यान रस्त्याची रुंदी सात मीटरवरून दहा मीटर, तर दुसऱ्या टप्प्यात किलोमीटर एकोणीस ते तेवीस पूर्णांक दोनशे या दरम्यान रस्त्याची रुंदी सोळा मीटर करून चौपदरी रस्ता तयार केला जाणार आहे. हा रस्ता देखील वरील प्रमाणे उच्च दर्जाच्या थरांसह विविध सुविधांनी युक्त करण्यात येत असून सुरक्षिततेसाठी नवीन पाईप मोऱ्या, दुभाजक तसेच किलोमीटर अकरा या ठिकाणी सात मीटरचा नवीन पूल बांधला जाणार आहे. या दोन्ही रस्त्यांचे काम मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होण्याचे नियोजित असून त्यानंतर शिर्डी, राहता, कोपरगाव, संगमनेर तसेच परिसरातील गावांना सुकर, सुरक्षित आणि वेगवान वाहतुकीचा लाभ मिळणार आहे. या प्रकल्पामुळे अपघातांमध्ये घट होईल, उद्योग व्यापारास चालना मिळेल आणि शिर्डी परिसराचा विकास नव्या उंचीवर जाईल. एकूणच शिर्डी राहता बाह्यवळण रस्ता आणि संलग्न मार्ग सुधारणा प्रकल्प हा ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाच्या दिशेनं उचललेलं आणखी एक भव्य पाऊल ठरत आहे.